गोंदिया जिल्ह्यातील पोलीस स्टेशन आमगाव परिसरात अवैध कृती करणारे, अवैध शस्त्र बाळगणारे, चोरी घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास रिसामा आमगाव येथील स्थानिक नागरिकांकडून माहिती प्राप्त झाली की नववर्षाच्या आगमनावर दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी इसम नामे नरेश तिराले हा त्याच्या जवळील लोखंडी पिस्तूलद्वारे लोकांच्या मनात भीती घालून दहशत माजवत होता, परंतु त्याच्या भीतीमुळे लोकांनी त्याच्याविरुद्ध तक्रार दिली नाही. याबाबतची माहिती वरिष्ठांना कळवण्यात येऊन त्यांच्या ताब्यातील शस्त्राबाबत खातरजमा व शहानिशा करून 4 जानेवारी 2025 रोजी रात्री छापा घालून कारवाई केली असता अवैधरित्या विनापरवाना शस्त्र बाळगून दहशत माजवणारा इसम नरेश उर्फ शैलेश सुरेश तिराले, वयवर्ष 34, राहणार रिसामा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया यास एका लोखंडी पिस्तूल व एक जिवंत काडतूस किमती अंदाजे 35,000 रुपयासह ताब्यात घेण्यात आले. त्याची सखोल चौकशी आणि विचारपूस केली असता त्याने त्याचा मित्र इसम इजाज इस्माईल खान, वयवर्ष 35, राहणार मामा चौक, गोंदिया याच्याकडून आणल्याचं सांगितलंय. यावरून त्यास सुद्धा ताब्यात घेण्यात आले. अवैधरित्या विनापरवाना लोखंडी पिस्तूल बाळगून सर्वसामान्य नागरिकांच्या मनात भीती निर्माण करून दहशत पसरवल्याबद्दल दोनही आरोपींविरोधात कलम 3/25 भारतीय हत्यार कायद्यान्वये पोलीस स्टेशन आमगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपींना जप्त केलेल्या पिस्तूल व काडतूससह आमगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं असून पुढील कायदेशीर कारवाई प्रक्रिया आमगाव पोलीस करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक कॅम्प देवरी नित्यानंद झा यांच्या निर्देश व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक, पोलीस उपनिरीक्षक शरद सैदाने, पोलीस हवालदार राजू मिश्रा, महेश मेहर, नेवालाल भेलावे, चित्तरंजन कोडापे, सुजित हलमारे, पोलीस शिपाई संतोष केदार, अजय रहांगडाले, दुर्गेश पाटील, पोलीस शिपाई मुरली पांडे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.